वलांडीच्या मातीतून उगवलेले नवे संकल्प, डॉक्टर मेहराज अजीज शेख यांची प्रेरणादायी भेट. आजचा दिवस वलांडी गावासाठी विशेष ठरला. डॉक्टर मेहराज अजीज शेख, उपायुक्त, कृषी व शेतकरी कल्याण विभाग, भारत सरकार यांनी वलांडी गावाला भेट दिली. या भेटीचा प्रमुख उद्देश शेतकरी कल्याण योजना आणि ग्रामविकास उपक्रमाचा आढावा घेणं हा होता. भेटीदरम्यान त्यांनी गावातील शेतकऱ्यांशी संवाद साधला, त्यांच्या अडीअडचणी ऐकल्या आणि उपयुक्त उपाययोजना सुचवले. या भेटीतील खास क्षण म्हणजे त्यांनी गावच्या सरपंच सौ राणीताई रामभाऊ भंडारे यांच्या घरी जाऊन दिवाळी फराळाचा अल्पोहार घेतला. सौ राणीताई यांचे पती तथा माजी सरपंच रामभाऊ भंडारे यांनी डॉक्टर मेहराज शेख यांना फेटा, शाल व श्रीफळ देऊन यथोचित सत्कार केला. या प्रसंगी वलांडीचे भूमिपुत्र व प्रसिद्ध वैज्ञानिक माननीय जितेंद्र आंबुलगे, शाखा अभियंता नि. गजेंद्र आंबुलगे, शेतकरी संघटनेचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेंद्र आंबुलगे, माजी ग्रामपंचायत सदस्य सुनील चिल्लरगे, विस्तार न्यूजचे संपादक अजित सौदागर, लोकमत पत्रकार महेश कंजे तसेच पत्रकार हसीन मोमीन उपस्थित होते. उपायुक्त डॉक्टर शेख यांनी देशातील शेती, पर्यावरण आणि शाश्वत विकासाविषयी सखोल माहिती देत सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. तसेच दिल्लीला आल्यानंतर एकदा भेट द्या असे आमंत्रण देत ते पुढील दौऱ्यासाठी मार्गस्थ झाले. या भेटीमुळे गावकऱ्यांमध्ये आनंद आणि उत्साहाचे वातावरण निर्माण झालं असून त्यांच्या मार्गदर्शनामुळे गावातील शेतकरी व ग्रामीण विकास उपक्रमांना नवी गती मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. विस्तार न्यूज महाराष्ट्रासाठी संपादक अजित सौदागर. चालू घडामोडी पाहण्यासाठी विस्तार न्यूज पाहत राहा. दीपावलीच्या आपल्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.